मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मी शिवगर्जना म्हणणार आहे, तर सर्वांनी व्यवस्थित ऐकावे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गडपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्रशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आता आपण सुरू करतोय. आणि मित्रांनो, जर शिवगर्जना म्हणताना माझ्याकडनं चूक झाली असेल तर मला माफ करावी आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जे आपण जिथं थांबलेलो आहे, सगळ्यात पहिली गोष्ट तर तुम्ही ध्यानात ठेवा, तुम्ही महाराष्ट्राच्या मातीत उभा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज माझ्या पाठीमागं जर तुम्ही बघत असाल, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जो स्मारक दिसतो, तुम्ही जो माझ्या मागचा स्मारक बघितला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, तो 140 फूट उंचीचा आहे. याच्या खालचा जो बेस बनवलेला आहे, तो जो बेस आहे तो 40 फूट उंचीचा आहे आणि वरचा जो स्मारक आहे तो 100 फूट उंचीचा आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे केलेलं आहे, हे जे काम केलेलं आहे ना, हे आपल्या पुण्याचे आमदार, भाजपचे आमदार आहेत, आमदार महेश लांडगे साहेबांनी हे काम केलेलं आहे आणि एक नंबर काम केलेलं आहे. कारण आज तुम्ही बघू शकता, आज जगातला सगळ्यात उंच स्मारक आपण पुण्यामध्ये बघू शकतो. पुण्यामध्ये बांधलेलं आहे, मोशी येथे, पिंपरी चिंचवड येथे हा जो स्मारक आहे, हा स्मारक बांधलेला आहे. या स्मारकाचा जेव्हा भव्य शुभारंभ होता ना, त्यावेळेस 3000 ढोल, 1500 ताशे आणि 500 ते 1000 ध्वज होते. मी विचार नाही करू शकणार इतका भव्य शुभारंभ झाला होता. आणि आता सुद्धा याचं काम सुरू आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं त्यांना पूर्ण बालपण जे आहे ना दाखवायचं आहे. तर मित्रांनो, आता याचं आणखी सुद्धा काम सुरू आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल, आता आपण जो व्हिडिओ काढलेला आहे, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ पिंपरी चिंचवडमधला आहे. आणि हे जे लोकेशन आहे, हे लोकेशन मोशी आहे. मोशीला तुम्ही या, तुम्ही कोणाला विचारायची गरज नाही. हा जो स्मारक आहे, ही जी मूर्ती आहे ना, ही एवढी उंच आहे ना, तुम्ही इथनं जर 4 किलोमीटर जरी लांब असाल ना तर तुम्हाला दिसणार. कारण आता आम्ही भोसरीत होतो आणि थोडंसं समोर आलो, त्यावेळेस आम्हाला थोडं समोर आल्यावर दिसली.
तर मित्रांनो, हा जो आहे हा आपला भाचा आहे आणि हा पण आज आपल्यासोबत आला होता इकडं. आणि हा मुळात आपल्यासोबत आला नव्हता, आपण त्याला घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आम्ही दोघं पण इकडं आलो होतो, असंच आलो होतो, एक काम होतं आमचं स्पेशल, त्यामुळं भोसरीला आलो होतो. पण त्याचबरोबर आमच्या लक्षात आलं का बाबा छत्रपती संभाजी महाराजांची इथं स्मारक बांधलेलं आहे, मूर्ती बांधलेली आहे. म्हणलं इथं भेट न देता पुढे जाण्यात काही अर्थ नाही आहे, कारण जर तुम्ही पुण्यात राहताय तर तुम्ही एक वेळेस ना इथं आलोच पाहिजे. आणि असे कारणं नाही सांगायचे का बाबा जाणं होत नाही ना असे न तसे. मित्रांनो, एकदा या इथे, कारण आपल्या राजाचं जे आहे ना कौतुक सांगायला लाजायची गरज नाही आहे. आणि मी इथं जे थांबलेलो आहे ना, मी तुम्हाला सांगतो, मी रस्त्याच्या कडेला थांबलेलो आहे, पण माझ्या राजाचं कौतुक सांगायला ना मला काय कोणाची लाज वगैरे काय वाटायची गरज नाही. आणि हा जो व्हिडिओ बनवतोय माझ्या मागं पण तुम्ही लोक बघू शकता, मला याच्याशी काही घेणं नाही, कारण माझ्या मागं कोण आहे पुढं कोण आहे. कारण ज्या माणसानं आपल्याला जगायचं शिकवलं आहे, प्रतिमेचं दर्शन घेतलेलं आहे. आणि तुम्ही पण या इथं नक्की, तुम्हाला पण खूप भारी वाटेल. मी एक व्ह्यू देतो तुम्हाला शेवटचा.
तर मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं कार्य जे आहे ना ते मी माझ्या दोन शब्दामध्ये नाही व्यक्त करू शकणार. याच्यासाठी मी एक पूर्ण व्हिडिओ परत एकदा बनवीन आणि परत एकदा तिथं जाऊन मी एक चांगला शूट घेईन त्यावेळेसचा. पण आजचा जो व्हिडिओ होता हा व्हिडिओ फक्त व्लॉगिंगच्या पर्पजने बनवलेला आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.